जय शिवराय सर.
हां बोला ना.
सर, आपण सकाळी एक रेकॉर्डिंग घेतली आणि वाऱ्याचा वेग जो आहे तो प्रचंड वाढलेला आहे, तर त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या चुकीच्या कमेंट येत आहे आपल्या व्हिडिओवरती.
हं, हं. हं, हं.
तर सर, तुम्ही त्यांना काय सांगणार आहात आपल्या चॅनलच्या माध्यमातून?
ते पहा, मी जे सांगितले ना तो शब्द मी बदलतच नाही आहे.
हो हो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता वारे जोराने सुटलेत आणि वाऱ्यामध्ये ढगांची संख्या ते घेऊन येणार आहेत आणि चोवीसला आणि पंचवीसला हा पाऊस सर्व दूर झाल्यासारखा दिसणार यांना.
हो, बरोबर आहे. हो. हां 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 हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस हा होणारच आहे आणि तुम्ही थंबनेलही सांगितले अंदाज बंद करेल म्हणून.
हां. हो हो हो.
मग तोपर्यंत धीर का निघत नाही आहे हे मला कळत नाही आहे. आणि मी तुमचा फोन आला की काहीतरी कोणाचे काही इमर्जन्सी कमेंट्स आहेत म्हणून तो कॉल मी वारंवार घेतोय आणि तुम्ही ते शेतकऱ्यांना ताज्या अपडेट देताय म्हणून तुमच्या चॅनलवरती मी ते सारखं देतोय.
हां. हो. बरोबर आहे सर.
तर पुन्हा तुम्ही कॉल केलाय, पुन्हा एकदा त्या मेसेजला मी उत्तर असं देईल की दादांना तुम्हाला ह्या दोन दिवसामध्ये बावीस आणि तेवीसला विदर्भाचा बऱ्याचशा भागांमध्ये फटकारे सटकारे समाधानकारक पावसाच्या बातम्या येतीलच, पण तुम्हाला मंगळवार आणि बुधवारपर्यंत थोडी दम धरायची आहे.
हो हो हो. हां. हो. हां. हां.
चोवीस तारखेला तुम्हाला लातूरसह बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणीच्या सर्व तालुक्यासह नांदेड, हिंगोलीसह पूर्व विदर्भातल्या सर्व तालुक्यांना हा पाऊस मी दाखवणार आहे.
हां. हं. हं, हं.
फक्त हा रेकॉर्ड तरी तुम्ही सेव्ह करून ठेवा स्वतःजवळ आणि मग निगेटिव्ह कमेंट करा.
हो.
मला मागच्या एकोणीस तारखेला सुद्धा चांगल्या कमेंट्स आल्यात. मी कमेंट्सबद्दल इथून पुढे बोलणारच नाही हा पाऊस दाखवल्याच्या नंतर.
बरोबर आहे सर.
तर एकोणीस तारखेला जेव्हा पाऊस आला तेव्हा सगळेजण म्हणत होते की अंदाज बरोबर आलाय.
हो.
मग पाऊस पडल्याच्या नंतर आपण दुसऱ्या दिवशी सांगितलं एकोणीस तारखेला वीस तारखेला परत वातावरण खराब होणार आहे दोन दिवसासाठी, म्हणजे पावसाचं प्रमाण कमी राहील.
हो.
तर वीस एकवीसला ते कमी राहिले.
हं. हं.
परत एकवीस तारखेला सांगितलं की आता परत दोन तीन दिवसासाठी चेंज होणार आहे, तो बदलही दिसतोय.
हो. हो. हो.
मग हे निगेटिव्ह कमेंट करण्यामागचं तुमचं कारण काय आहे? तुम्हाला जर मी चोवीस आजच्याही रेकॉर्डिंगमध्ये सांगितले, कालच्याही माझ्या लाईव्हमध्ये सांगितले की विदर्भ मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना ऐंशी ते सत्तर टक्के व्याप्तीचा पाऊस हा दाखवणार आहे.
हां.
आणि व्याप्तीमागचं सत्य काय आहे, मायक्रॉनमध्ये जाडीचं सत्य काय आहे, हे आपल्या लाईव्हमध्ये तुम्ही आज आठ वाजता तोडकर हवामान अंदाज चॅनलवरती पहा.
हो. बरोबर आहे.
ज्यावेळेस तुम्ही हे सत्य पाहाल ना त्यावेळेस तुम्हाला हा पावसाची परिस्थिती कळेल. आता हे जे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये कोणता भाग सुटेल, कोणता तालुका सुटेल, हे पण आजच्या डेटला सांगू शकतो मी तुम्हाला की जवळपास चोवीस आणि पंचवीस, चोवीस तारखेला जर दोन चार दोन चार गावं जर सुटले तो पंचवीसला पण पूर्ण करणार आहे.
हां हां हां. हां.
पण चोवीस तारखेच्या रात्री मला तुम्हाला ह्या व्हिडिओवरती कमेंट करायच्यात आणि आज जे निगेटिव्ह कमेंट झाल्यात त्याचे स्क्रीनशॉटसुद्धा मी आपल्याकडनं घेणार आहे आणि त्याच त्या व्हिडिओला टाकायचे आहे.
हो.
आणि सव्वीस तारखेपासून हा पाऊस परत एकदा कमी होईल पाच सहा दिवसासाठी.
हं.
पण ही जी रेकॉर्डिंग आहे ही लक्षात घ्या, विदर्भ मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांना चोवीस जूनला आणि पंचवीस जूनला पाऊस हा होणारच आहे.
हो.
व्याप्ती ही जास्त आहे, जवळपास माझ्या हिशोबाने सर्वच गावं तो कव्हर करेल. आणि ह्या वाऱ्याचं जी कंडिशन आहे हे एम पीकडे ह्यानी पूर्ण पाऊस नेऊन घातलेला आहे आणि एम पी जवळचे जे काही विदर्भाचे जिल्हे आहेत, बुलढाणा, जळगाव वगैरे भागांमध्ये कंटिन्यू फटकारे फुटकारे चालू आहेत.
हं.
आणि याच पंचवीस तारखेला आणि ह्या चोवीस तारखेला काय होणार आहे, उद्याच्या तेवीस तारखेला तेवीस जूनच्या संध्याकाळी, लक्षपूर्वक ऐका, तेवीस जूनच्या संध्याकाळी तिकडं वातावरण पुन्हा सरकणार आहे आणि अरबी समुद्रामार्गे बाष्पांची एक मोठीची मोठी लेअर या चोवीस जूनला दुपारनंतर सक्रिय होणार आहे.
हां. हं. हं. हां, हां.
त्यामुळे तो पाऊस अपेक्षेपेक्षाही बरा पडणार आहे, एकोणीसपेक्षाही दोन पट जास्त आहे मी हे सांगतोय तुम्हाला.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामध्येही दहा पाच गाव हुकले तर तो पंचवीस जूनला होणार आहे. तर या पलीकडे मी जास्त काही मोठं सांगू शकत नाही.
हां.
आणि यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला बरेच जण म्हणतात की आम्ही पेरणी करून पस्तावले, हे पंचवीस सव्वीस तारखेनंतर सांगणार आहेत की आमची पेरणी सफल झाली म्हणून.
हो, हो. बरोबर आहे.
त्यामुळे निगेटिव्ह कमेंटकडे तुम्हीही लक्ष देऊ नका, त्याचं मला सांगूही नका. आणि विशेष म्हणजे आपलं अंदाज देण्याचं काम आहे आणि हे अंदाज यशस्वी कोणत्या तारखेला होणार आहेत हे पण आपण सातत्यानं पोटतिडकीनं सांगतोय. त्यामुळे फोकस करा, चोवीस आणि पंचवीस जून लिहून ठेवा, परत तुम्हाला अंदाज हा मिळण्यासाठी आग्रह करावा लागेल. ठीक आहे, नक्कीच.
बरोबर आहे सर, बरोबर आहे सर. सर, बऱ्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून यापूर्वी अ, सांगण्यात असं आलं होतं की बुवा आठ तारखेपासून पुढे पाऊस राहणार आणि जोरदार आणि एकदम अतिमुसळधार पाऊस राहणार. तर सर, तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलं होतं की तुम्ही पेरणी करू नका, कारण की तुमचं जे अ, अंदाज आहे ते शंभर टक्के खरं ठरत असतात, ते तुम्हाला माहीतच आहे आणि सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे.
हम्म. त्या कालावधीमध्ये अकरा बारा तेरा जूनला मी पेरणीची कालावधी सांगितली, त्या पेरण्या सगळ्या सक्सेसफुली आहेत.
हो, हो.
हं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ज्या काही कणत कुथत उगतायत त्यांना सुद्धा फटकारे फटकारे एकोणीस जूनला सुद्धा झाले आहेत.
हं. हो.
आणि आता सुद्धा काही ना गरज वाटते, जवळपास सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गरज वाटते, तर तो सुद्धा पाऊस पुन्हा यायच लागला ना. चार दिवसाला पाच दिवसाला पाऊस आपल्याकडे अवेलेबल आहे ना. आणि विशेष म्हणजे आता जी कंडिशन आहे ना मराठवाड्याची, यांना आता नाही उद्या पाऊस लागतोय, कालही पाऊस पाहिजे होता पण एक दिवस उशिरा चोवीस तारखेला येतोय.
बरोबर आहे, बरोबर. हं.
आणि असं नाही विदर्भाला तर ह्या दोनच दिवसात चांगला पाऊस होणार आहे, आजच्या बावीसला आणि चोवीसला.
हो. हो.
त्यामुळे जर मराठवाड्याला दोन दिवस वेटिंग करावी लागते आजच्या बावीसला आणि उद्याच्या तेवीसला, तर चोवीस जूनच्या तारखेला तुम्ही मला क्वेश्चन्स करा ना.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आदरणीय पंजाब डख सरांसोबत बद्दल बोलायचं आहे.
हां.
मागील दहा वर्षापासून त्या माणसाने आपल्या पिकांना वाचवलंय आणि काही क्षुल्लक कारणास्तव संपूर्ण महाराष्ट्रात छोटे छोटे क्लिप बनवून त्यांचा ट्रोल केलं जातंय.
बरोबर आहे.
एक हवामान अभ्यासक या नात्याने माझा त्यांना जाहीर पाठिंबा तर आहेच, पण सपोर्टही फुल असेल.
हं.
आणि विशेष म्हणजे ते जाहिरात करणं वेगळे भाग राहिलेत.
बरोबर. हं.
जर तुमचं भलं करणारा माणूस दलि दरिद्र राहावा अशी तुमची अपेक्षा आहे का? ज्यावेळेस त्यांचे अंदाज सक्सेसफुल व्हायचे त्यावेळेस त्यांच्या अशा छोटे छोटे क्लिप का बनवले नाही तुम्ही?
बरोबर आहे सर.
हां, तर त्यामुळे आपण सुद्धा कुठेतरी चुकतोय, आपण सुद्धा कुठेतरी हे होतोय.
हं.
त्यामुळे अशा हवामान अंदाज देणाऱ्यांना ट्रोल करत जाऊ नका, जेणेकरून सगळेच आपलं काम बंद करून ठेवतील. आणि याच्यामुळे काय झालंय, महाराष्ट्रामध्ये बरेचसे हवामान तज्ज्ञ सुद्धा तयार झालेत, छोट्या छोट्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सांगतात वगैरे, पण आतापर्यंत ढगांची नावं, ढगांच्या बाष्पकणांची जाडीसुद्धा असते, ती किती मायक्रॉनपर्यंत गेल्यानंतर पाण्याच्या धारा उतरतात हे आतापर्यंत कोणीही सांगितलं नाहीये.
बरोबर आहे. हो. हां.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. हं.
त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे फोकस करा आणि सगळ्यांना विनंती, तुम्ही मला पंचवीस तारखेला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटच पाहायला तुमच्या चॅनलवरती येणार आहे.
हो, हो, हो. बरोबर आहे.
आणि जर पाऊस नाही झाला ना तर अजिबात व्हिडिओ बघू नका.
बरोबर आहे ना.
चालेल, ठेवू का?
हो, Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ठीक आहे.
हो.